हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर चला, मी आत्ता जस्ट आले घरी आणि थोडा वेळ ना सेकंड फ्लोअरवर बसलेली, गप्पा वगैरे झाल्या, छान बरं वाटलं, थोडं फ्रेश वाटलं. त्याच्यानंतर घरी आलेली आहे आणि सकाळी जाताना क्लासला मी आज फक्त एक केळं खाऊन गेलेली, त्यामुळे ना आता जेव्हा भूक लागली आहे. भात सकाळी फोडणीला दिलेला, दर्शनच्या पप्पांना वगैरे नाश्ता दिला आणि आता तोच भात गरम केला आणि नमा दर्शनला दिला. आणि मी आज नाश्त्याला काय खाते तुम्हाला दाखवते. आणि आत्ता जस्ट मी आली, हे पहा पाऊस नव्हता आणि आता पावसाने पुन्हा सुरुवात झाली केलेली आहे. आणि बाहेर ना कपडे एवढे छान वाळत घातलेले, ऑलमोस्ट सुकत आलेले, सगळे ओले झाले. तर काळे काळेपर्यंत कपडे ओले होतात. हा पाऊस जो आहे ना आपल्याबरोबर असा ऊन सावलीचा खेळ खेळतोय. तर दहा वेळा कपडे काढा ठेवा हेच काम चालू करावं लागतं. सो मी म्हटलं राहू दे आता त्यांना बाहेरच, हातच लावला नाही, गेली बघितलं आणि वापस आली. म्हटलं आज मी का काढणारच नाही कपडे. पावसाला म्हटलं पड, तुला पडायचंय तर. आणि चला आता नम्रता मस्त नाश्ता करते. आणि ना हल्ली आता मी क्लास जेव्हा येते त्यावेळेला नम्रताने चपात्या वगैरे करून ठेवलेल्या असतात. हा असं एकदम समाधान वाटतं की चला चपात्या करायचं नाहीये नंतर, तर बरं वाटतं. चला आता मग गरम गरम तिने चपात्या ज्या बनवल्यात त्यातली चपाती मी खायला घेते. सो करून घेतलेल्या चपात्या ज्या आहेत ना त्या मी ठेवते डब्यात. आणि हे पहा मस्त छान चपात्या केलेल्या आहेत. आणि त्याच्यातलीच एक चपाती मी घेतली, त्याच्यामध्ये मस्त तूप घातलेलं आहे. आणि अजून याच्यामध्ये एक वस्तू जाणार, ती म्हणजे आहे गूळ. इथे ना हे गूळ आहे. आता याच्यामध्ये जे आपलं गुळाचा पेंढा मिळतो ना ते पण आहे, पण ते मी फोडूनच ठेवलंय. आणि इथे पावडर जी असते, पावडर शुगर गूळ, ती पण आणलेली आहे. शुक्रवार बाजारामध्ये होती तर म्हटलं चला घेऊन जाऊया. तर ही गूळ आणि त्याच्यावर तूप असं मस्तपैकी चपातीला लावायचं आणि ते खायचं. अप्रतिम आणि मस्त लागतं. सो हे पहा आता मी हे खाऊन घेईन. तर एक तुकडा ह्याच्यातला तोडायचा असा. आता कसं थोडं स्ट्रगल होतंय कारण एका हाताने करावं लागतंय, कारण एका हातामध्ये मोबाईल पकडलाय. आणि हे स्प्रेड करायचं छानपैकी तुपामध्ये आणि मग हे असं लावून खायचं. सो एकदम हेल्दी आणि मस्त असा नाश्ता आहे. तुम्ही पण नक्की करा आणि कधी खाल्लं असेल तर मला सांगा. चलो मस्त बाहेर पाऊस, हातामध्ये नाश्ता, एन्जॉय. तर आता एकीकडे भात तर ठेवलेला आहे आणि मेथीची भाजी परवा बसून एवढा वेळ म्हणजे मला वाटतं दोन अडीच तास मला वाट गेले असतील मेथी, शेपू आणि त्याच्यानंतर कोथिंबीर निवडाईपर्यंत.
आणि एवढा खरंच कंटाळा आलेला. आणि खरं कधी कधी ना भाज्या निवडणं म्हणजे एकदम बोरिंग वाटतं. हा, कोणी असेल आपल्याबरोबर गप्पा मारायला आणि त्यावेळेला आपण बोलत करत करतोय ना तर काय वाटत नाही, पण एकटंच बसून करायचं आणि नेमकं ना त्यावेळेला आमची टीव्ही पण बंद आहे, तर सगळाच प्रॉब्लेम. तर सध्या तरी आम्ही मोबाईलमध्येच आपलं मिनी टीव्ही बनवून ठेवलेला आहे, त्याच्यात सगळे कार्यक्रम काय बघायचं असेल तर बघतो. आम्ही सहसा कार्यक्रम तर बघतच नाही कारण तेवढा वेळच नसतो. तर आता ही मेथी जी आहे ती आधी धुवून घेते आणि ह्याच्यातली थोडी मेथी मी काढून ठेवते, कारण मला पराठे सुद्धा आता बनवायचे आहेत. आणि माईक जो मागवलेला आहे ना व्हॉइस रेकॉर्डसाठी, तर ह्याची गंमत अशी ना कधी कधी एकदम चिडायला होतं. गेल्या वेळेला पण तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं असेल जेव्हा साडी दाखवली होती नमाने गावाहून आणलेल्या साड्या, तर मध्येच ना त्याची म्हणजे चार्जिंग संपली आणि मग मी जेवढं बोललेली होती काहीही म्हणजे रेकॉर्ड झालं नव्हतं आणि शेवटी मला परत व्हॉइस ओव्हर करावा लागला. आणि काल पण व्हिडिओचा जेव्हा मी एडिटिंग करत होती तेव्हा पण व्हॉइस ओव्हर करताना मध्येच बंद झालेलं आणि मी आपलं बोलत चाललेली, गॉड नंतर पाहते तर काय तर याची चार्जिंग संपलेली. आणि चार्जिंग न वापरता कशी संपते मला कळत नाही, कारण मी स्वतः काही वापरतच नाहीये त्याला, म्हणजे एवढं मला आठवतच नाही की चला माईक आहे आपण घेऊया आणि लावून नंतर करूया म्हणून. तर चला आता बघूया, चार्ज करून घेतलेला आहे आणि लावलंय, आता किती इफेक्ट करतं. आता मी भाजी धुते आणि नम्रता आलेली आहे मदत करण्यासाठी. कांदा चॉप करते आणि मला हे बघावं लागेल सारखं चालू आहे. चला आता भाजी झाली आहे धुवून, कांदा पण कट करून झालेला आहे आणि मस्त कांदा खोबरं घालून हिरव्या मिरची घालून मस्त मेथीची भाजी बनवणार. आणि संध्याकाळी शेपूची भाजी पप्पांची आवडीची ना म्हणून संध्याकाळला ठेवली आहे, म्हणजे संध्याकाळी त्यांच्यासाठी ती भाजी, आमच्यासाठी ही भाजी. चलो तर आता हे धुवून घेते, ह्याच्यातच करूया. हम्म तर आता भाजी धुताना माझ्या आणि नम्रताच्या खूप गप्पा रंगलेल्या, मस्त एकदम छान छान असं आमचं चालणं बोलणं चालू असतं. तर काही वेळेला हसायला पण येतं, काही वेळेला आम्ही एकमेकांवरती चिडतो सुद्धा, पण असं आमचं चालूच असतं.
डायलॉगबाजी करते उगाच.
थोडं थोडं असं असायला पाहिजे, इमोशनल ह्याला म्हणतात, जरा इमोशनल करायचं. म्हणजे अजून कांदा कापला आहे, मग आता आंबा कापलाय आणि मग भाजी पण फोडणीला देईल. आणि हा आहे माझा आवडता आंबा, गेटच्या बाहेरच ना मस्त आंबेवाला उभाच असतो, रोजच्या रोज असतो. तर दर्शनसाठी मी घेतली केळी आणि आंबे घेतले, पण हे आंबे त्याच्याकडून घेतले नाहीत.
का मी रोज घेत नाही.
बाजूला एक म्हणजे आमच्या इथे भरपूर कोण ना कोण असतातच, तर त्या केळी वगैरे विकतात, त्यांच्याकडे आंबे पण होते. म्हटलं दर्शनला केळी आणि नमाला आंबे, ते दोघांना पण राग यायला नको की मम्मी एकालाच प्रेम करते, कारण मुलांच्या मनात याच भावना खूप असतात की त्याला जास्त प्रेम करते, मला नाही ऐकत, माझं हे करत नाही.
ए बाबा, मी सगळ्यात जास्त मी बोलते.
हो आता तुम्हाला कळलं असेल ती गोष्ट मी का बोलते ते.
चला चला. हम्म, गोड गोड एकदम मस्त. आता एकीकडे मी भात ठेवलेला आहे, एकीकडे कढई ठेवली आहे आणि भाताचा ना थोडीशी मला पेज काढायची आहे, कारण काही वेळेला पेज वगैरे प्यायची मला इच्छा होते आणि मग मी आवडीने मुद्दाम थोडं पाणी जास्तच ठेवते आणि पेज काढते आणि त्याच्यावरती मस्त तूप घातलं ना, पेज ना अशी गरम गरम मस्त प्यायला लागते. तरी ते पहा आईचा व्हिडिओ कॉल आलेला आहे आणि नम्रता आईशी बोलत उभी आहे, म्हणजे आजी बरोबर, आणि छानच दोघींचे गप्पा रंगलेले आहेत. सो असं दिवसातून एखाद दोन वेळा तरी आईशी बोलणं बरं वाटतं आणि तुम्ही सुद्धा तुमच्या आईबरोबर वडिलांबरोबर नेहमीच असं थोडा वेळ बोला, कारण आता आपल्याकडे फोन वगैरे आहेत ना, त्याच्यामुळे त्याचा चांगला फायदा करून घ्यायचा, रोजच्या रोज आपल्या माणसांशी बोलायचं. सो चला आता इथे भाजीला फोडणी दिली. आधी तेलामध्ये लसूण घातले, कांदा मिरची वगैरे घालून, कारण मेथीची भाजी आहे ना आज एकदम छान असं खोबरं घालून बनवायची आहे. तर ओलं खोबरं जे आहे ना ते मी नम्रताला आधीच किसायला म्हणजे दिलेलं आहे. सो आता भाजी थोडीशी वाफवायला ठेवून देते आणि तोपर्यंत ना मी इथे तयारी करते, कारण मला आज अजून एक पदार्थ बनवायचा आहे मेथीचा, ते म्हणजे मेथीचे थेपले. सो इथे पाणी घेतले मी आधी टोपामध्ये आणि त्याच्यातच मीठ, हळद, लाल तिखट, गरम मसाला, धण्याचे पूड वगैरे सगळं जे काय म्हणजे आपण ठेपल्यासाठी वापरतो ते सगळं मी घालते. त्याच्यामध्येच मी दही सुद्धा घातलं, कारण आता दही आहे म्हटल्यानंतर ठेपल्यांमध्ये दही घातलं ना की छान लागतं. नसेल तर ऑप्शन म्हणून मी कधी कधी थोडा लिंबू पिळते. आणि आता इथे मी घेतलेलं आहे गव्हाचं पीठ, तांदळाचं थोडं पीठ मी एकच चमचाभर घातलं आणि इथे आता घेतलं आहे बेसन. तर बेसन असायलाच हवं, तर छान वाटतात ठेपले अगदी. आणि थोडेसे ओवा ना हातावरती क्रश करून घातले आणि सफेद तीळ जे आहेत ना ते पण घातले, त्याच्याने सुद्धा ना ठेपले खाताना मस्तच लागतात. पण आता सफेद तीळ जे होते ते आधी मला शोधावे लागले बराच वेळ, कारण कुठे ठेवले होते मला तेच आठवत नव्हतं. सो त्यासाठी ना मला आता नवीन शॉपिंग करायची आहे, म्हणजे मला काचेच्या ज्या भरण्या आहेत ना त्या घ्यायला जायचं आहे. पण पाहू आता डीमार्टला जावं लागेल, कारण ते मी सगळं ऑनलाईन तर नाही मागवू शकत, ते मला प्रत्यक्ष जावंच लागेल. तर त्यासाठी ना मला आता वेळ काढून जरा रविवारच्या दिवशी वगैरे, नाही तर मध्ये कुठे सुट्टी मिळाली तर जायला होईल. आणि हो, काल दर्शनचा डबा भरताना मला चटका लागलेला आणि आज त्याचा डाग दिसत होता. माझं लक्ष नव्हतं, पण क्लासमधल्या मुलांनी मला विचारलं लगेच, आणि ते पण लहान मुलांनी की टीचर हाताला काय झालंय, तेव्हा मी म्हटलं अरे हो काल चटका लागलेला. सो अशा काही गोष्टी होतात. तर चला आता मस्त भाजी झाली, मस्त खोबऱ्याने त्याला असं मी वरतून भुरभुरून घेतलं. आणि इथे आता मस्त कढी बनवते. तर ही कच्ची कढी जी आहे ना दह्याची, मस्त लागते आणि जास्त करून मी दुपारच्या वेळेलाच बनवते, कारण संध्याकाळी ना दर्शनच्या पप्पांना ह्या सगळ्या वस्तू खायला आवडत नाही.
ही बाई मला खूप त्रास देते, हिला बाहेरच सोडून येतो आता. चल तू.
दर्शन म्हणतोय मम्मी माझा एवढा खर्च झाला मला हिशोब दे. तर म्हटलं आता तुझ्यासाठी मी एवढं सगळं बनवलं केलं, त्याचा हिशोब कोण देणार. चला हा हा टाइमपास फुकट वेळ जातो.
मला आवडत नाही तू माझ्यासाठी एवढा कष्ट करते. पैसे देत जा बाहेर काय.
म्हणतो हॉटेल पैसे देत जा, हॉटेलमध्ये खात जाईल.
बघा, हुशार आहेत हुशार मुलं. हां, चला, आम्हालाच पडलेली आहे मेहनत करायचं आणि उरवायचं. किती घाम आलाय बा आतमध्ये, सगळं पुसून वगैरे पण काढलं तर. चलो आता वाढायला घ्या मॅडम. इथे बघा कशा मस्त टीव्ही लावून बसल्यात, मिनी टीव्ही. <laughs> मिनी टीव्ही आहे आमच्याकडे.
चल बे, बंद कर ना.
चला मस्त आता जेवून घेतो. चला आता सगळं जेवण बाहेर आणलेलं आहे आणि दर्शनने वाढायला घेतलंय. तर छान वाटलं की मी सगळं आणेपर्यंत दर्शनने फटाफट वाढायला सुद्धा घेतलेलं. आणि ही पेज ना मगाशी मी काढलेली, पण बघा मला बाकीचा स्वयंपाक करेपर्यंत ना प्यायलाच मिळाली नाही आणि गार पण झाली आहे. तुझे व्लॉग में दिखा रही हूँ <laughs> और दिखा रही हूँ यहाँ पर इतना मस्त अचार. हर साल की तरह लास्ट ईयर मम्मी ने कॉल करके बोला था टीचर ये साल नहीं हो सकता है, कोई ऑफ हुआ था ना.
तर आता ना मी बनवायला घेतलेले आहेत ठेपले, कारण मला दर्शनला पण द्यायचे आहेत. आणि आता म्हटलं आदर्श आलेला आहे, दरवर्षी ना त्याची मम्मी लोणचं पाठवून देते, तर यंदा माझ्याकडे आता ठेपल्याचं पीठ होतं, तर म्हटलं गरम गरम त्यांनासुद्धा बनवून देऊया. कधीतरी आपल्यालाही समाधान वाटतं की मी पण माझ्याकडून त्यांना काहीतरी दिलं म्हणून. आणि आता गरम गरम ठेपले बनवून घेतले, एका डब्यात त्याच्यासाठी भरले आणि दुसऱ्या डब्यामध्ये दर्शनसाठी. तर अशा प्रकारे आता मस्त एकदम त्याला देते आणि त्यानंतर मग मी निघते क्लासला, कारण ऑलरेडी ना माझा क्लासचा आता वेळ होत आलेला आहे आणि अगदी थोड्या वेळासाठीच आता आहे. तर म्हटलं पटापट सगळं ना पॅक करून ठेवूया. आणि लोणचं खरंच बघितल्यानंतर एवढं अप्रतिम आणि मस्त होतं, टेस्ट तर विचारूच नका, एवढं छान होतं. तर ते झाल्यानंतर लगेचच क्लासला निघाली आणि तिथून संध्याकाळी मग घरी आली ना तेव्हा पुन्हा आदर्श आलेला आणि त्याची बहीण म्हणजे वर्षा, दोघंही माझ्याकडेच क्लासला यायची. त्याचे मोठे भाऊ बहीणसुद्धा माझ्याकडेच शिकलेले आहेत आणि आता दोघंही जॉब करतात. तर खूप छान एकदम मस्त आम्ही गप्पा वगैरे केल्या. आणि दहावीची मुलं आहेत ना त्यांना मी घरीच आणलेलं, कारण क्लासमध्ये अचानकच मला एकदम लो फील व्हायला लागलं, त्यामुळे ह्यांना घेतलं आणि घरीच आली. मुलांसोबत छान टाईम स्पेंड पण केला, थोडं शिकवलं, असं आजचा दिवस मस्त झाला. तर चला भेटूया पुन्हा, बाय बाय.